मित्रांनो, सिनेमासृष्टीतली प्रसिद्ध अभिनेत्री म्हणून Amruta Khanvilkar हिला ओळखलं जातं. अमृता हिने आजवर अनेक गाजलेल्या चित्रपटांमध्ये काम केलेले आहे. पण नुकताच Amruta Khanvilkar हिच्या चाहत्यांसाठी एक वाईट बातमी समोर आलेली आहे. चला तर पाहूया काय आहे सविस्तर बातमी. तर अभिनेत्री Amruta Khanvilkar ही नुकताच आपल्याला एका चित्रपटामध्ये दिसलेली. याचबरोबर अमृताचा सोशल मीडियावरही प्रचंड चाहता वर्ग आहे. ती नेहमीच तिच्या चाहत्यांसोबत सुखद दुखद गोष्टी शेअर करत असते. नुकताच तिने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवरती एक फोटो शेअर केलेला आहे. या फोटोमध्ये तिचा हात सुजलेला दिसत आहे, तसेच तिच्या हाताला पट्टी सुद्धा लावलेली दिसत आहे. त्यामुळेच अमृताला नक्की काय झालेलं आहे असा प्रश्न चाहत्यांना पडलेला आहे. तर अमृताचा शूटिंग दरम्यान थोडासा अपघात झालेला आहे व या अपघातामध्ये तिच्या हाताला दुखापत झालेली आहे. तसेच ती या दुखापतीमधून बरं होण्याचा प्रयत्न करत आहे. या फोटोंच्या खाली तिचे चाहते ती लवकरच बरी व्हावी यासाठी प्रार्थना करत आहेत. तसेच अमृताची ही दुखापत जास्त मोठी नाहीये. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे Amruta Khanvilkar ही लवकरात लवकर बरी व्हावी हीच देवाकडे सदिच्छा.